Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज शहरातील चालू असलेले ट्रान्सफॉर्मर बदलण्याचा सपाटा कशामुळे चालू आहे असं जनतेतून विचारलं जात आहे. काही लोक स्वतःच्या फायद्यासाठी ट्रान्सफॉर्मर बदलतात असा सवाल जनता विचारतीये. आपल्या फायद्यासाठी कोणत्याही वरिष्ठाची मान्यता न घेता परस्पर ट्रान्सफॉर्मर शिफ्ट केलं जात आहे. तर पिसेगाव फाटा येथेही कोणाच्या परवानगीने ट्रान्सफॉर्मर शिफ्ट केला जातो याची माहिती विचारली असता जनतेतून दबक्या आवाजात कॉन्ट्रॅक्टर भांगे यांनी आणि ग्राहक सूर्यवंशी यांच्या संगनमताने शिफ्ट केले असून कोणतीही परवानगी न घेता हे काम केलं आहे अशी बातमी समजली आहे. शाखा अधिकारी यांच्यावरती वरिष्ठांनी दबावतंत्र वापरून हे काम केलंय अशी बातमी समजली आहे. सामान्य ग्राहकांच्या कामाची केस उपविभागीय कार्यालय दखल घेत नाही आणि चांगले काम करणाऱ्यांवरच अधिकारी दबाव तंत्र वापरून वरिष्ठ कार्यालयात काम करतायत. तसेच यामध्ये वरिष्ठ अधिकारी यामध्ये सामील आहे असं दिसून येत आहे. वरिष्ठ अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यावरती कारवाई होणार का, जनतेत चर्चा सुरू आहे. यावरून असं दिसून येतं की केज शहरातील अनेक ठिकाणी डीपी बदलण्याचा सपाटा सध्या चालू आहे. मनाला वाटेल तो डीपी उतरणे आणि चढवणे यामध्ये नागरिकांची पिळवणूक होतीये. तसेच कित्येक तास लाईट बंद करूनही कामे केली जातात, त्यामुळे जनतेतून नाराजीचा सूर निघतोय. अशा कर्मचाऱ्यांवर वरिष्ठ कारवाई करतील का हेच पाहणं आता औत्सुक्याचे ठरेल. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो चीफ वसंत सोनवणे, केज, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.